Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे जिल्हा परिवहन अधिकारी यांच्याद्वारे जानेवारी ते फेब्रुवारी या 2 महिन्यांमध्ये मोहीम राबवण्यात आली आणि 2217 वाहनधारकांवर कारवाई देखील करण्यात आली आहे. त्यांच्या लायसन्स अनुदीप्ती या 3 महिन्यांकरिता रद्द करण्यात आल्यात. यामध्ये हेल्मेटचा वापर न करणे, मोबाईलवर बोलणे, सीट बेल्टचा वापर न करणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, अतिवेगात वाहन चालवणे व दारू पिऊन वाहन चालवणे, अतिरिक्त भार घेऊन वाहन चालवणे, वाहतूक नियमांचे पालन न करणे अशा विविध कारणास्तव या 2217 लोकांची लायसन्स 3 महिन्यांकरिता जिल्हा परिवहन अधिकारी यांनी रद्द केले आहे. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने येलो अलर्टचा इशारा दिला आहे. याच पार्श्वभूमीवर पहाटे रत्नागिरीतील राजापूर तालुक्याला अवकाळी पावसाने चांगले झोडपून काढले. सोसाट्याचा वारा आणि अवकाळी पाऊस यामुळे कोकणातील शेतकरी हतबल झाला आहे. आधीच उत्पादन कमी, त्यात अवकाळी पाऊस अशा दुहेरी संकटात इथला शेतकरी पडणार आहे. किनारपट्टी भागामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे बोटी किनाऱ्यावर लागल्या आहेत. यामुळे कोकणातील मच्छीमारांच्या आर्थिक गणित कोलमडणार आहे. राजापूर तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. त्यामुळे उखाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीशा प्रमाणात दिलासा मिळणार आहे. वक्फ कायदा आणणे म्हणजे हा भाजपचा खोडसळपणा आहे. मुख्य मुद्द्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे केलं जात आहे. आम्ही शांत बसणार नाही. मुस्लिम बोर्डाने विरोध करण्याची भूमिका घेतली असून आम्ही त्यांना साथ देऊ आणि न्यायालयात जाऊ असा इशारा MIM पक्षाचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिलाय. हा कायदा म्हणजे देशाची दिशाभूल आहे, फाटक्यात पाय घालू नका अशी टीका देखील त्यांनी केली आहे. शेतकरी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी बेनसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली असून त्यांनी 1 एप्रिलपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारी पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी बेनसे सिद्धार्थनगर येथील उपोषणकर्ते शेतकरी व स्थानिक भूमिपुत्र यांची भेट घेऊन चर्चा केली. उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन लवकरच रिलायन्स व्यवस्थापनातील रिलायन्सच्या वरिष्ठ व्यवस्थापनासोबत बैठक लावून तोडगा काढण्याचे आश्वासन यावेळी तहसीलदार शेजाळ यांनी दिले आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्याने जिवंत समाधी घेण्यासाठी आपल्या शेतात खड्डा खोदला. नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील असे या शेतकऱ्याचे नाव आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी सरकारने मान्य केली नाही तर येणाऱ्या 30 मार्च रोजी शंकर जाधव हे जिवंत समाधी घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. निवडणूक झाली आणि महायुतीने सरकार स्थापन केले. सरकार स्थापन होऊन जवळपास 5 महिने उलटले आहेत, परंतु महायुती सरकारने अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही.
31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशी सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केली आहे, ज्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहेत. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. चांदपूर जिल्ह्यातील बल्लापूरचे तहसीलदार आणि सहकारी तलाठी असे दोघे लाच प्रकरणात अडकले. हे प्रकरण शेतातील माती मुरुम उत्खनन केल्याचे होते. हे प्रकरण मिटवण्यासाठी तहसीलदार आणि तलाठी यांनी 2,20,000 रक्कम मागितली. या रकमेतील 1 लाख रुपये शिल्लक राहिल्याने लाचखोरांनी सततचा तगादा लावला होता. तक्रारकर्त्या शेतकऱ्याने कंटाळून ACBला याची तक्रार केली. तहसीलदार अभय गायकवाड आणि कवडजई साजाचे तलाठी सचिन पुकळे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तहसीलदाराला ताब्यात घेतले असून तलाठी पुकळे हा फरार आहे. मुंबईतील बोरीवली येथे धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रवाशांना वापरल्या जाणाऱ्या लेनमध्ये अडथळा आणल्याच्या वादातून एका पुरुषाने महिलेच्या घराला आग लावल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. बुधवारी बोरीवली पश्चिमेतील गोराई परिसरातील भीमनगरमधील लेन क्रमांक 5 मध्ये ही घटना घडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास सागर तरंग बिल्डिंग जवळील गल्लीच्या मध्यभागी खुर्चीवर बसून वाटसरूंना अडवत असताना हा वाद सुरू झाला. परिसरातील रहिवासी असलेल्या लक्ष्मी बोंटला या पीडित महिलेने त्याला खुर्ची रस्त्याहून बाजूला घेण्याची विनंती केली, ज्यावेळी दोघांमध्ये जोरदार वाद झाला. शाब्दिक भांडणाचे लवकरच शिवीगाळात रूपांतर झाले. मुंबई मेट्रो 3 ही लवकरच धावणार आहे. 10 एप्रिलपासून मेट्रो 3 आरे ते वरळी दरम्यान धावणार असून आरे ते वरळी प्रवास आता अगदी 36 मिनिटात होणार आहे. आरे ते वरळी मार्गावर मेट्रो सुरू झाल्यानंतर प्रवाशांना धारावी, सिद्धिविनायक मंदिर यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचणे सोपं होणार आहे. मेट्रो 3चा पहिला टप्पा ऑक्टोबर 2024 मध्ये सुरू करण्यात आला होता. आरे ते BKC हा पहिला टप्पा 12.69 किलोमीटर मेट्रोचा पहिला टप्पा होता. या मार्गावर 10 स्थानकांचा समावेश आहे. मुंबई गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी सेलने अतिशय मोठी कारवाई करत मुंबईतून उद्योजकाला मारण्यासाठीचा कट रचल्याच्या संशयावरून 5 संशयितांना अटक करण्यात आली आहे. मुंबईच्या अंधेरी इथे असणाऱ्या प्लॅटिनम हॉटेलजवळून या 5 जणांना पोलिसांनी अटक केली. अधिकाऱ्यांनी हे 5 जण बिश्नोई टोळीतील असल्याच्या संशयावरून त्यांच्यावर कारवाई केली आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांनी मराठीत बोलण्याचा नियम आहे, परंतु मुंबईत एका वाहतूक पोलीस हवालदाराने यावरून महिला प्रवाशासोबत हुज्जत घातली. शासकीय कर्मचाऱ्याने मराठीत बोलण्याचा असा कोणताही नियम नसल्याचं सांगत वाहतूक पोलीस हवालदाराने महिलेशी हुज्जत घातली. बुधवारी ही घटना घडली आहे. बोरेगाव येथे राहणाऱ्या अनुप्रिया देसाई या बुधवारी दुपारी काही कामानिमित्त आपल्या वाहनाने बाहेर गेल्या होत्या आणि याच दरम्यान वाहतूक पोलिसांच्या गाडीने त्यांच्या वाहन ओढून नेले. त्यावेळी त्या गाडीजवळ पोहोचल्या असता PN Sable हे हवालदार तेथे उपस्थित होते. त्यांच्याकडील स्पीकरमधून ते हिंदीमध्ये उद्घोषणा करत असल्याचे त्यांनी पाहिले. तुम्ही मराठी घोषणा का करत नाहीत अशा सातत्याने विचारणा अनुप्रिया देसाई यांनी केली आहे. त्यावेळी मराठीत बोलण्याचा कोणताही नियम नसल्याचं साबळे यांनी सांगितलं. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.